नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का हार्मोन्स या गोष्टीचा थोडासा विचार करूया. कारण की नाही का प्रत्येक मानव शरीरामध्ये, मग ती स्त्री असो या पुरुष असो, या दोन्हीही शरीरामध्ये नाही का स्वतंत्र हार्मोन्स असतात. ते पुरुषाचे पुरुषामध्ये असतात आणि स्त्रीचे स्त्रियामध्ये असतात. पण थोड्याफार काही गोष्टी जर चुकल्या शरीरामध्ये तर मग ते वय कोणतंही बी असो, त्याच्यात काही देणं घेणं, लहान असो मोठा असो किंवा वयस्कर म्हातारे माणसं असू द्या, पण अशा माणसाच्या त्या वेळेस नाही का काही जर गोष्टी चुकल्या तर नाही हार्मोन्स जे आहेत त्याच्यामध्ये बदल होतात. मग स्त्रीमध्ये नाही का पुरुषाचे हार्मोन्स वाढतात आणि पुरुषामध्ये नाही का स्त्रीचे हार्मोन्स वाढतात. मग हे हार्मोन्स वाढल्यामुळे नाही का मग काही शरीरावर बेकार बेकार इफेक्ट होतात. त्यामध्ये स्त्रींचं जे आहे तर ते नाही का त्याला जर ते नवविवाहित असेल किंवा 1-2 वर्षे मुलबाळ झालेलं नसेल तर अशा मुलीला नाही का शक्यतो लवकर मुलबाळ होत नाही. मग त्याच्यामध्ये नाही का त्या मुलीच्या किंवा त्या स्त्रीच्या चेहऱ्यावरती नाही का बारीक बारीक मिशा किंवा दाढी यायला लागते. हे नाही का पुरुषांचे हार्मोन्स वाढल्यामुळं होतात. मग हे कमी करण्यासाठी नाही का, आणि पुरुषामध्ये बी असंच आहे, स्त्रीचे हार्मोन्स वाढले तर मग पुरुषामध्ये आता दाढी मिशा तर ह्या विषय वेगळा आहे, पण त्याच्यानंतर अंतर्गत जे बदल होतात ते थोडेसे वेगळे असतात. मग ते अंतर्गत बदल कमी करण्यासाठी तर काय तर आहे तर ते त्याच्यामध्ये नाही का ड्राय कपिंग थेरपी ही सगळ्यात महत्वाची आहे. याच्यामुळे नाही का तुमचं जे हार्मोन्स आहे ते नाही का कंट्रोल करण्याचं काम ड्राय कपिंग थेरपी करते. मग अशा वेळेस नाही का तुम्ही एक वेळेस ड्राय कपिंग थेरपीला किंवा Pratiksha कपिंग थेरपी दवाखान्या याला भेट जर दिली तर तुमचे नाही का जे हार्मोन्स जे वाढलेले आहेत ते मात्र 100% कमी होण्याच्या मदत करतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.